आणि आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अक्षय शिंदे फेक एन्काउंटर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिलेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राज्य सरकारला मुंबई उच्च न्यायालयाने दणका दिलाय. न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट मंजुला राव यांनी अक्षय शिंदेचा मृत्यू कोठडीमध्ये झाला असून या प्रकरणी एफ आय आर दाखल करण्याचं मत व्यक्त केलं होतं. तर अक्षयच्या आई वडिलांनी देखील पोलिसांकडे तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने एफ आय आर दाखल करणं गरजेचं असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि असं त्यांचं मत होतं. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आहे. तर ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, कॉन्स्टेबल अभिजित मोरे आणि हरीश तावडे आणि पोलीस चालक बदलापूरमधील शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा अक्षय शिंदे याच्यावर आरोप होता. तळोजा कारागृहातून ठाणे गुन्हे शाखेच्या कार्यालयात नेत असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता आणि या प्रकरणी आता उच्च न्यायालयाने महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. अक्षय शिंदे फेक एन्काउंटर प्रकरणी आता पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेत. नेमकं काय घडतंय, काय अधिक माहिती मिळते या प्रकरणात?
नक्कीच या प्रकरणात ही सगळ्यात मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण अखेर आता मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणातील सगळ्या जबाबदार पाचही पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे थेट आदेश दिलेले आहेत. राज्य सरकार आतापर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत नव्हती, तपासानंतरच आम्ही गुन्हा दाखल करू अशी राज्य सरकारची भूमिका होती. मात्र अखेर गेल्या काही महिन्यांच्या सुनावणीनंतर अखेर मुंबई उच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट आदेश हे राज्य सरकारला दिलेले आहेत. तेवीस सप्टेंबरला अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला होता आणि त्यानंतर एक मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी देखील करण्यात आली होती आणि त्यामध्ये हा एन्काउंटर बनावट असल्याचं स्पष्ट झालं होतं. मॅजिस्ट्रेटने आपल्या अहवालात असं स्पष्ट केलं होतं की ज्या बंदुकीतून अक्षय शिंदेने गोळ्या झाडल्या तर अक्षय शिंदेच्या हातांचे ठसे त्या बंदुकीवर नाहीत, एवढंच नव्हे तर अक्षय शिंदेच्या हातावर गन पावडर देखील नाही आणि असा अहवाल देत त्यांनी हा एन्काउंटर बनावट असल्याचं स्पष्ट मत व्यक्त केलं होतं. मात्र असं असतानाही राज्य सरकार गुन्हा दाखल करण्यास तयार नव्हती. त्यांचं असं म्हणणं होतं की जोवरती तपास पूर्ण होत नाही तोवरती आम्ही गुन्हा दाखल करणार नाही. मात्र आता आपण बघतोय की अखेर राज्य मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला झटका देत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. एवढंच नव्हे तर आज राज्य सरकारने या आदेशावरती स्थगितीची मागणी केली. आम्ही सर्वोच्च न्यायालयात जात असून स्थगिती द्यावी, मात्र ती देखील मागणी मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे आणि विशेष तपास पथकाची स्थापना करून मुंबई गुन्हे शाखेचे सह पोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष तपास पथकाची गठन देखील मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे.
हम्म बिलकुल नक्कीच सचिनजी, तुम्ही आमच्यासोबत असंच थांबा, अधिक माहिती या संदर्भातली तुमच्याबद्दल तुमच्याकडून घ्यायची आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अक्षय शिंदे फेक एन्काउंटर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि आता या प्रकरणामध्ये काय नवनवीन खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.